उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सांगणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन हा जवळ येत आहे. 31 मार्च 2025 या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. आता ज्यांना अजिबात सेवा करायला टायमिंग नाही किंवा ज्यांना सेवा करायची खूप इच्छा आहे परंतु खरंच वेळेअभावी ते सेवेला बसू शकत नाही, 2-2 तास पारायणासाठी देऊ शकत नाही, मग तुम्ही तुमच्या घरात जर का स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही हे एक काम तुम्हाला रोज करायचं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन 31 तारखेला आहे आणि या प्रकट दिनापर्यंत स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतं. स्वामी समर्थ महाराज हे सूक्ष्म स्वरूपात आपल्या आजूबाजूला वास करत असतात, आपल्या घरात वास करत असतात. तुमच्याकडे जर का स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर ते आपल्या घरात वास करत असतात आणि म्हणूनच आपल्याला कुठलीच सेवा करायला शक्य नसेल तर आपण अगदी रोज ही 5 मिनिटाची सेवा करायची आहे. बघा, अगदी 5 मिनिटाची सेवा आहे, आपल्याला ती करायची आहे. आणि ती सेवा कशी करायची, कधी करायची याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर का नवीन स्वामी सेवेकरी असतील, नवीन सबस्क्रायबर असतील तर तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक स्वागत आहे. पहा, ज्यांनी सेवा चालू केल्या नाहीये किंवा ज्यांनी सेवा चालू केल्या असतील असे सर्वजण ही सेवा करू शकतात. ज्यांना अजिबात टायमिंग नाही ते देखील ही सेवा करू शकतात. ही सेवा ज्याने चालू केली आहे त्यानेच रोज केली पाहिजे असं काही नाही. त्याला ज्या दिवशी सेवा करणं शक्य नसेल त्यावेळेस घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी चालणार आहे. सेवा अगदी 5 मिनिटाची आहे परंतु अतिशय प्रभावी सेवा आहे. या सेवेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त सेवा तुम्हाला अगदी मनापासून करायची आहे. आपण भरपूर सेवा करतो परंतु आपल्याला त्याचं फळ भेटत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. मग अशा वेळेस आपण कोणीतरी सेवा करायला सांगता की तुमचा हा प्रश्न आहे, तुम्ही ही सेवा करा. आपण फक्त तो प्रश्न सुटण्यासाठी ती सेवा फक्त करत असतो की माझा हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून ही सेवा करायची आहे. सेवा करायची म्हणून तुम्ही करतात परंतु तुमचे प्रश्न अजिबात त्याने मार्गी लागत नाही. कुठलीही सेवा करा, अडचणीसाठी करा किंवा स्वामींसाठी करा किंवा आपल्या स्वतःसाठी करा. सेवा करताना ती पूर्ण श्रद्धेने करायची आहे, पूर्ण विश्वास ठेवून करायची आहे, पूर्ण तुमच्या बघा, भक्तिभावाने तुम्हाला ही सेवा करायची असते. आता सेवा कशी करायची, कुठली करायची, तर ही जी सेवा आहे ही आपल्याला रोज सकाळी सेवा करायची आहे. तुमच्या घरात जर का स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही आवर्जून 101% ही सेवा तुम्हाला करायची आहे. स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही आजपासून ही सेवा सुरू करू शकता. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकता. बघा तुम्हाला काय करायचं आहे. आता ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी सेवा कशी करायची आणि ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी कशी सेवा करायची आपण पाहणार आहोत. तुम्हाला या सेवेमध्ये कुठलं वाचन करा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमची सकाळची देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर जर का तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराज मूर्ती असेल तर तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करून घ्या. त्यानंतर तुम्हाला एका तामाणामध्ये तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती घ्यायची आहे आणि तुम्हाला या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि हे अभिषेक केलेलं तीर्थ तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे, तुम्हाला सर्वांना प्यायला द्यायचं आहे. आता सेवा कोणती करायची बघा, ज्यावेळेस आपण काही सेवा करत असतो त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही, मग अशा वेळेस आपल्या घरात खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा ही साठलेली असते आणि ही जी नकारात्मक ऊर्जा आहे ही आपल्याला कुठल्याही प्रकारची सेवा करू देत नाही किंवा सेवेमध्ये अडथळे येत असतात, मग आपण सेवा अर्धवट सोडतो. बघा, काही वेळेला अतिशय निगेटिव्ह ऊर्जा घरात साठलेली असल्यामुळे आपण सेवा करायची म्हणून करतो किंवा ही निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडनं सेवा ही कशी पण करून घेत असते, त्यामुळे देखील आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. मग अशी ही निगेटिव्ह ऊर्जा आपण ही सेवा करून बाहेर काढू शकतो किंवा आपल्याला ही निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढायची आहे. ज्यावेळेस आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाईल त्यावेळेस घरातील वातावरण हे आनंदमय होत असतं, घरातील वातावरण हे सकारात्मक होत असतं, पॉझिटिव्ह होत असतं. तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने, पंचामृताने, दुधाने तुम्हाला ज्याने शक्य होईल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गळती पात्र घेऊ शकतात किंवा तुम्ही पळी आणि फुलपात्रात पाणी घेऊन पळीने हाताने तुम्ही पाणी टाकून तुम्ही अभिषेक करू शकतात. अभिषेक करताना आपल्याला अगदी 5 मिनिटाच्या सेवा करायच्या आहेत. तर पहा, त्यातली पहिली सेवा म्हणजे आपल्याला एक वेळा पुरुष सूक्त पठण करायचं आहे. आपण इतर वेळेस 16 वेळा पुरुष सूक्त पठण करतो, परंतु आपण अगदी छोटीशी 5 मिनिटाची सेवा करणार आहोत. आपल्याला एक वेळा पुरुष सूक्त पठण करायचं आहे, एक वेळा आपल्याला पवमान सूक्त म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि तुमच्याकडे जर का टायमिंग असेल तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, या 4 सेवा तुम्हाला करायच्या आहे. या 4 सेवा तुम्हाला रोज प्रकट दिनापर्यंत करायच्या आहे. अतिशय प्रभावी अशा सेवा आहे. या सेवा करत आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे आणि यानंतर हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे हे तीर्थ आपल्याला घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. हे तीर्थ तुम्ही प्यायच्या पाण्यात थोडं टाकू शकतात किंवा प्रत्येकाला तुम्ही चमचा चमचाभर हे तीर्थ तुम्ही प्यायला देऊ शकतात.
आता पहा, तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा पवमान सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र सर्वांचा पाठ असतो. ही स्तोत्र तुम्हाला जर का येत नसेल तर तुम्ही ती यूट्यूबला लावून देऊ शकता, ती श्रवण करत तुम्ही अभिषेक करायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर ह्या पुस्तकामध्ये ही स्तोत्र दिलेली आहे, तुम्ही ही स्तोत्र बघून म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे टायमिंग जास्तीचा असेल तर एक माळ तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला रोज हिना अत्तर लावायचा आहे. एक फूल घ्या किंवा एक कापूस घ्या, त्याने स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर तुम्हाला लावायचा आहे. रोज तुमच्याकडे जे पण फूल असेल ते फूल तुम्ही स्वामींना अर्पण करायचं आहे. पिवळं झेंडूचं फूल मिळालं तर तुम्ही ते स्वामींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर रोज छोटा का होईना तुम्हाला एक प्रसाद ठेवायचा आहे. खडीसाखर घ्या, गूळ शेंगदाणे घ्या, ड्रायफ्रूट्स घ्या, एखादं फ्रूट घ्या. रोज तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना तुम्हाला त्यामध्ये तुळशीचं पान तुम्हाला आवर्जून न विसरता टाकायचं आहे. हा नैवेद्य तुम्हाला कमीत कमी 30 मिनिटं ठेवायचा आहे. याच्यावर आपण हा नैवेद्य जास्त वेळ पुढे स्वामींच्या पुढे किंवा देवघरात ठेवायचा नाही. कुठलाच नैवेद्य दिवसभर आपल्याला देवघरात ठेवायचा नसतो, तो तुम्ही उचलून घ्या, घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून वाटून तुम्हाला खायचा आहे. अगदी 5 मिनिटाची सेवा आहे. ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती फोटो असेल तर आवर्जून सेवा करायची आहे. त्यानंतर ज्या दिवशी ही सेवा तुम्हाला करायला जमणार नाही त्यावेळेस तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी ही सेवा केली तरी चालणार आहे. ही सेवा तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत करू शकतात, रोज करू शकतात किंवा तुम्हाला 21, 51 दिवस करायचे असेल, 108 दिवस करायचे असेल तरी करू शकतात. पहा, आपल्याकडे जर का स्वामींची मूर्ती असेल तर आपण प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो. आपल्याला रोज अभिषेक करणं शक्य होत नाही, वेळ नसतो तेवढा, किंवा एखाद्या विशिष्ट दिवसाला आपण अभिषेक करत असतो, तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत रोज तुम्हाला 11 दिवस, 7 दिवस, 21 दिवस तुम्हाला अभिषेक करून हे तीर्थ तुम्हाला घरात सर्वांना प्यायला द्यायचं आहे आणि घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. तीर्थ शिल्लक राहिलं तर तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तीर्थ तुम्ही टाकायचं आहे. हे तीर्थ तुम्हाला कुठेही कसंही फेकून द्यायचं किंवा वतायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला बघा, मासिक धर्म असेल, विटाळ असेल तर सेवा करता येणार नाही. तुमच्याकडे जर का 4 दिवस पाळले जात असतील तर इतरांकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या. त्यानंतर सेवा करत असताना तुम्हाला स्वतःला मांसाहार खायचा नाही. तुम्ही इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाहीये. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. त्याचप्रमाणे ज्या दिवशी तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तेव्हा घरातील इतरांनी सेवा करायची आहे.
सेवा अगदी साधी सोपी आहे, 5 मिनिटं लागणारी आहे, परंतु अतिशय प्रभावी सेवा आहे. सेवा केल्यानंतर तुम्हाला स्वामींना तुमची इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे, ती पूर्ण होऊ अशी प्रार्थना करायची आहे. रोज स्वामींना तुम्हाला सकाळ संध्याकाळ त्रिवार मुजरा करायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही रोज स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत स्वामींची तुम्ही आरती देखील करू शकतात. बघा, अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु 100% प्रभावी सेवा आहे. तुम्ही मनापासून करा, नक्कीच तुमची इच्छापूर्ती होईल. तुम्हाला तुमच्या इच्छा नक्कीच, अडचणी नक्कीच दूर झालेल्या दिसणार आहे. आता दुसरं म्हणजे पहा, आता दुसरं म्हणजे ज्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराज मूर्ती नाही, त्यांच्याकडे फोटो आहे, त्यांनी सेवा कशी करायची. तुम्ही स्वामींच्या फोटोला स्वच्छ पुसून घ्या, स्वामींना अष्टगंध हिनात्तर लावा, धूप दीप फुलं अगरबत्ती लावा. त्यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून, बघा एक छोटा ग्लास घ्या, तो भरून पाणी घ्या आणि तुम्हाला त्या ग्लासावर हात ठेवायचा आहे. बघा, तुम्हाला ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला हात ठेवून या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर हे तीर्थ तुम्हाला घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. बघा, अत्यंत प्रभावी असं हे तीर्थ आहे. तुम्ही अभिषेक करून करा किंवा ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो असेल त्यांनी या पद्धतीने हे तीर्थ बनवायचं आहे. एखादा आजारी व्यक्ती असेल त्याला तुम्ही प्यायला देऊ शकतात, एखादा चिडचिड करत असेल त्याला तुम्ही प्यायला देऊ शकतात किंवा स्पेसिफिक तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी देखील ही सेवा करू शकतात. घरात सर्वत्र हे तीर्थ शिंपडल्यामुळे घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जामुळे नष्ट होणार आहे. घरातील वातावरण सकारात्मक होणार आहे. घरात वाईट बाधा असतील, नको असलेल्या शक्ती असतील त्या देखील निघून जाण्यास मदत होणार आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, आपण सर्वांनी आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर प्रश्न नक्कीच तुम्ही विचारू शकतात. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकतात. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.